बारामतीतल्या विमान अपघातात अजितदादांसह ज्या 5 जणांचा मृत्यू झाला त्यात मुंबईतली 29 वर्षांची एक तरुणी पिंकी माळी सुद्धा आहे. पिंकी माळी ही मुंबईतल्या वरळीमध्ये राहते. पिंकी माळीने जेव्हा सकाळी घर सोडलं तेव्हा भावाला फोन केला, सांगितलं की बारामतीनंतर नांदेडला जाणार आहे. वडिलांनी मीडियाला दिलेल्या माहितीनुसार वडील म्हणाले की मुलगी सांगत होती की मी विमानात गेल्यानंतर अजितदादांसोबत तुमचं बोलणं करून देईल. एका साध्या घरातली मुलगी उच्चशिक्षित झाली आणि फ्लाईट अटेंडंट बनली. पिंकी माळी ही मूळ उत्तर प्रदेशातली असली तरी ती लहानाची मोठी मुंबईतच झाली. ती मूळ आधी ठाण्यात होती, ठाण्यात लहानाची मोठी झाली, मुंबईत तिचं शिक्षण झालं आणि ती सध्या वरळीमध्ये राहत होती. वरळी प्रभादेवी भागामध्ये सध्या शोककळा पसरली आहे, कारण ही 29 वर्षांची आपली मुलगी जी फ्लाईट अटेंडंट म्हणून ओळखली जात होती तिचा बारामतीतल्या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. पिंकी माळी ही मूळ उत्तर प्रदेशातल्या जौनपूर जिल्ह्यातली आहे. तिचं ते मूळ गाव आहे. दरवर्षी दुर्गापूजेच्या निमित्ताने हे कुटुंब उत्तर प्रदेशात जात असतं, पण लहानाची मोठी पिंकी मुंबईतच झाल्यामुळे तिचं सगळं शिक्षण इथेच झालं. ती नोकरीलाही मुंबईतच लागली आणि अजितदादांचं जे लिअरजेट 45 विमान होतं त्याची ती फ्लाईट अटेंडंट होती. या विमान अपघातामध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झाला आणि त्यात first flying officer Shambhavi Pathak या तरुणीचा सुद्धा समावेश आहे. अत्यंत तरुण असलेली शांभवी पाठक ही मुंबईकर तरुणी, मुंबईतच शिक्षण झालं आणि एव्हिएशन सेक्टरमधला मोठा अनुभव असलेली शांभवी पाठक होती. शांभवी पाठकचाही या अपघातामध्ये मृत्यू झाला. शांभवी पाठक मूळ मुंबईकर असली तरी एव्हिएशन अकॅडमीमधून शिक्षण घेतलं आणि न्यूझीलंडमध्ये काही वर्ष अनुभव घेतला. न्यूझीलंडमध्ये काही वर्षांचा अनुभव घेतल्यानंतर शांभवी पुन्हा भारतात आली आणि भारतातल्या एव्हिएशनमध्ये काम करण्याचं ठरवलं. भारतात आल्यानंतर शांभवी पाठक खाजगी कंपनीमध्ये काम करत होती आणि शांभवीचाही या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. अजितदादांसह कॅप्टन आणि त्यांचे खाजगी बॉडीगार्ड यांचासुद्धा या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. बारामती विमानतळावर उतरण्यापूर्वीच लँडिंगचा जो दुसरा प्रयत्न केला तो सुद्धा अपयशी झाला आणि त्यानंतर हे विमान एका माळरानावरती कोसळला. लँडिंगचा पहिला जो प्रयत्न करण्यात आला तो अयशस्वी झाल्यानंतर दुसरासुद्धा प्रयत्न कॅप्टनने केला आणि तो सुद्धा अयशस्वी झाला. विमानात तांत्रिक बिघाड आला आणि हे विमान कोसळलं गेलं. हे विमान नेमकं का कोसळलं हे नंतर ब्लॅक बॉक्समधून बाहेर येईलच, पण सध्या फक्त तांत्रिक अडचणींमुळे हे विमान कोसळलं असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षदर्शींनी जी माहिती दिली त्या माहितीनुसार मोठा स्फोट झाला आणि त्याचा एक CCTV व्हिडिओसुद्धा काही वेळापूर्वी समोर आला आहे, जो रस्त्यावरील एका दुकानामधून दिसतंय की रस्त्याच्या पलीकडे दूरवरती आगीचे डोंब उसळत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार विमान कोसळलं, 4 ते 5 वेळा स्फोट झाला. मोठा आवाज आल्यानंतर लोक सैरावैरा धावत सुटले. जो व्हिडिओ पहिल्यांदा समोर आलाय विमान अपघातानंतरचा, जे स्थानिक तिथे गेले त्यानंतरचा जो व्हिडिओ समोर आलाय, साधारण 9, 9:15, 9:30ची वेळ होती. त्या वेळेत स्थानिक सांगतायत की सगळं संपलेलं आहे आणि कुणीही या विमान अपघातात उरलेलं नाही आहे. मात्र कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की अजितदादा जर जखमी असतील तर त्यांच्यावर उपचार केले जातील आणि आपले अजितदादा पुन्हा आपल्यासमोर येतील. बारामतीमधील सभेसाठी कार्यकर्ते अजितदादांची वाट पाहत होते आणि वाट पाहत असतानाच ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झाला आहे आणि उभ्या महाराष्ट्रावरती शोककळा पसरली आहे.